इंदिरानगर वडाळागाव परिसरातील सेंट सादिक शाळा परिसरात रात्रीच्या सुमारास सुमारे 7 ते 8 तरस दिसून येत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे सावट निर्माण झाले असून रात्रीच्या सुमारास नागरिकांनी घराबाहेर निघणेच बंद केले आहे. वडाळागाव परिसरातील सेंट सादिक शाळा परिसराजवळ मोठ्या प्रमाणावर अनधिकृत गोठे बांधण्यात आले असून हजारोच्या संख्येत येथे गायी व म्हशी आहेत. मेलेली वासरू, पारडू, गायी व म्हशी या परिसरात उघड्यावरच फेकून दिले जात असल्याचे येथील रहिवाशांचे म्हणणे असून हे खाण्यासाठी इथे चक्क 7 ते 8 तरसांचे येथे रोज रात्रीच्या सुमारास आगमन होत असते. काही दिवसांपूर्वी येथील एका रहिवासी यावर या तरसांनी प्राणघातक हल्ला केला असून त्यांच्या हाताला मोठी इजा झाल्याची प्राथमिक माहिती येथील रहिवाशांनी स्पष्ट केलेली असून याबाबत अद्यापही कोणतीही कारवाई झाली नसल्याचेही सांगण्यात येत आहे. वन विभागाने या ठिकाणी पाहणी करून या तरसांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरून लागली आहे. रात्रीच्या सुमारास या तरसांचा येथे मुक्त वावर असून येथील रहिवासी रात्रीच्या सुमारास घरातून बाहेर निघणे टाळत आहे. हे तरस जवळच असलेल्या लष्करी हद्दीतील जंगलात दिवसभर लपून बसलेले असतात, तर रात्रीच्या सुमारास बाहेर निघत असल्याचा दावा येथील रहिवासी करत असून येथील अनधिकृत गोटेधारकांवर कारवाईचा बडगा का उचलला जात नाही याबाबत प्रश्न उपस्थित करत आहे. अधिकारी कारवाई न झाल्यास जनआंदोलनाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते रमीज पठाण व जय कोतवाल यांच्या वतीने देण्यात आला. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।